भाजपनी घराणेशाहीतनं अकोल्यात तिकीट दिलं अनुप धोत्रेंना आणि हे तिकीट इतर कोणाला भाजपने जर दिलं असतं तर ही निवडणूक भाजपसाठी सोपी झाली असती. लोकांनी निवडून दिलेला खासदार हा संसदेत उपस्थितच नव्हता, ही मोठी अडचण या जिल्ह्याची आहे.
लोकसभा निवडणुकीच्या कव्हरेजनिमित्त मी सध्या Akola Loksabha मतदारसंघामध्ये आहे. या मतदारसंघामध्ये सध्या राजकीय परिस्थिती काय आहे, कुणाचा प्रचार कसा सुरू आहे, या ठिकाणी उमेदवारांचं राजकीय बलाबल कसं असणार आहे, अशा अनेक प्रश्नांबाबत आपण आज माहिती घेणार आहोत. ही माहिती देण्यासाठी माझ्यासोबत आत्ता आहेत सचिन देशपांडे सर, हे राजकीय विश्लेषक आहेत सरकारनामाचे. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की सध्या लोकसभा मतदारसंघामध्ये अकोल्याच्या एकूण राजकीय वातावरण कसं आहे?
आता तर राजकीय धुरळा सगळा निर्माण झालेला आहे आणि या राजकीय धुरळ्यात एक आरोप प्रत्यारोप आणि एकमेकांची उणी दुणी जी काढणं चालू आहे. मुख्य म्हणजे येथील जो काँग्रेसचा उमेदवार आहे हा काय म्हणतात त्याला RSS origin आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्यांचं VHPचं एक त्यांच्याकडे पाठबळ होतं आधी आणि ते VHPचं पाठबळ ते माझं जुनं पाठबळ होतं असं काँग्रेसचे उमेदवार स्वतःच म्हणतात. आणि भाजपचे उमेदवार हे नवखे उमेदवार आहेत, त्यांनी कुठलंही निवडणूक आतापर्यंत लढलेली नाही. त्यांचे वडील खासदार होते म्हणून भाजपने घराणेशाहीतून त्यांना तिकीट दिल्याचा आरोप स्वपक्षीय नेत्यांनीच केला, पत्रकारांनी नाही केला आरोप, तर त्यांच्या स्वपक्षीय भाजपच्या नेत्यांनीच त्यांच्यावरती आरोप केला की ते भाजपनी घराणेशाहीतनं अकोल्यात तिकीट दिलं अनुप धोत्रेंना आणि हे तिकीट इतर कोणाला भाजपने जर दिलं असतं तर ही निवडणूक भाजपसाठी सोपी झाली असती. आणि तिसरे जे उमेदवार आहेत वंचितचे नेते, ते आहेत प्रकाश आंबेडकर. ते राष्ट्रीय स्तरावरती राज्यस्तरावरती प्रसिद्ध नेते आहेत. गेल्या 2 टर्म वंचित इथे अकोल्यात पराभवित झाली, कारण की इथे काँग्रेसने मुस्लिम उमेदवार दिला होता, यावेळेस काँग्रेसने मराठा उमेदवार दिला.
मग या तिन्ही उमेदवारांचं एकूण बलाबल कसं राहू शकतं, काय त्याचा अंदाज आहे?
तिन्ही उमेदवारांना तिरंगी लढत इथे राहील. मुख्य म्हणजे अनुप धोत्रेंना मोदींच्या नावाचा थोडा बहुत फायदा होऊ शकतो, पण मोदींची सभा इथली झाली नाही. नुकतीच जी योगी आदित्यनाथांची सभा होती ती सभा माझ्या माहितीप्रमाणे कॅन्सल झालेली आहे. तर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी इथे कुठलीही मोठी सभा दिली नाही, पण काँग्रेसच्या नेत्यांनी पण दिली नाही. अद्याप काँग्रेसचे कुठलेच बडे नेते अकोल्यात आलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे काँग्रेसचं वातावरण निर्मिती जरी टप्प्याटप्प्याने सुरू असली तरी ती अभय पाटील यांच्या काय म्हणतात त्याला, अभय पाटलांच्या भोवती केंद्रित आहे. आणि प्रकाश आंबेडकर हे स्वतःच प्रचारात लढतात आहे. प्रकाश आंबेडकरांच्या मिसेस अंजलीताई आंबेडकर, पुत्र सुजात हे सगळा भार सांभाळून प्रचार करतात आहे.
योगींची सभा का कॅन्सल झाली, काय त्याच्या मागचं कारण असू शकतं का, किंवा काय त्याच्यात?
मला असं वाटतं की भाजपला इनपुट असं मिळालं असावं की इथे भाजपला खूप जास्त सुदिन नसावेत आणि अच्छे दिन अकोल्यातनं मिळणार नाहीत म्हणून योगींची सभा अकोल्यात कॅन्सल झाली असावी असं माझा कयास आहे.
एकूणच राजकीय किंवा असं जातीय जे वोट बँकेचं राजकारण आहे ते इथं कशा पद्धतीने काम करू शकतं, त्याच्याबद्दल काय सांगा?
नाही, इथे जातीय व्होट बँक जी आहे ती काय म्हणतात त्याला सर्वसमावेशक आहे. मुस्लिमांचे मोठं मतदान या मतदारसंघात आहे आणि मराठांचं पण मतदार अधिक आहे. पण बाळासाहेब आंबेडकरांनी एक सोशल इंजिनिअरिंग इथे एक निर्माण केलं आणि त्या सोशल इंजिनिअरिंगमधून त्यांना असं वाटतं की बा त्यांना मतं मिळतील, पण ज्यांना कोणाला मुस्लिमांची मतं मिळतील तो उमेदवार इथे तरून जाईल या लोकसभा निवडणुकीमध्ये.
अकोल्यातल्या एकूणच या लोकसभेच्या सध्याच्या प्रचाराच्या ह्याच्यामध्ये कुठले प्रमुख मुद्दे राहतील किंवा प्रचार कुठल्या प्रमुख मुद्द्यांवर होतोय, काय सांगाल?
नाही, मला तर आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की जी मूळ प्रचाराचे मुद्दे असले पाहिजे होते ती प्रचाराचे मुद्दे राहिलेले नाहीत. बेरोजगारी हा अकोला शहराचा, अकोला जिल्ह्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा हा जिल्हा आहे. पण शेतकऱ्यांसाठी कुठलीही राजकीय व्यवस्था खूप ठोस आश्वासन, MSPची ठोस आश्वासन कोणी दिलं नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी कुठलीही उपाययोजना नाही. जिल्ह्यात दुग्ध व्यवसाय पूर्ण लयास गेलेला आहे. तो दुग्ध व्यवसाय उभारण्यासाठी कुठलीही चळवळ जिल्ह्यात नाही. त्याचबरोबर कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. पण ही जी महत्त्वाची मुद्दे आहेत, ही महत्त्वाची मुद्दे राजकीय विरोध, राजकीय आरोप प्रत्यारोप यामध्ये लयास गेली. पण मूळ मुद्दा महागाईचा, बेरोजगारीचा, अकोला शहरातल्या प्रदूषणाचा, हे मुद्दे कुठेच निवडणुकीत नाहीत. हीच मोठी खंत या लोकसभा निवडणुकीत मला तरी वाटते.
सर, जो कोणी नवीन उमेदवार या ठिकाणी निवडून येईल आता त्यांनी कुठल्या प्रायोरिटीच्या समस्यांवर काम करायला हवं, काय वाटतं?
मला असं वाटतं की शहरात जे टेम्परेचर आहे ते 50 डिग्रीपर्यंत दरवर्षी उन्हाळ्यात जातं. तर 6-7 लाख लोकं ज्या शहरामध्ये राहतात त्या शहराचं तापमान कमी करण्यासाठी कुठली तरी उपाययोजना असावी. या शहरामध्ये सूर्यप्रकाश जास्त पडतो तर इथे सोलर प्रोजेक्ट्स असले पाहिजेत. या शहराचं तापमान कमी करण्यासाठी कुठली तरी उपाययोजना असली पाहिजे. मुख्य म्हणजे या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या कापसाला, त्यांच्या सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या जिल्ह्याची आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत म्हणून इथे दुग्ध व्यवसाय पूरक योजना या जिल्ह्यात आवश्यक आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठ्याची मोठी समस्या आहे. सिंचनाचे प्रकल्प नाहीत. जे सिंचनाचे प्रकल्प आहेत ते अडचणीचे आहेत. त्याचबरोबर शहराला जो पाणीपुरवठा करणारा डॅम आहे तो अत्यंत जुना झालेला आहे. तर नवीन डॅमची गरज शहरासाठी आहे, पण त्याचं कुठलंही नियोजन राजकीय पातळीवरती नाही. कारण की गेली 4 वर्ष संजय धोत्रे जे विद्यमान खासदार आहेत ते दुर्धर आजारांनी अंथरुणावरती आहेत आणि त्यामुळे शहराचा, जिल्ह्याचा विकास हा थांबलेला आहे. लोकांनी निवडून दिलेला खासदार हा संसदेत उपस्थितच नव्हता. ही मोठी अडचण या जिल्ह्याची आहे.
धन्यवाद सर.
नमस्कार.
हे होते राजकीय विश्लेषक सरकारनामाचे सचिन देशपांडे सर. त्यांनी आपल्याला Akola Loksabha मतदारसंघामधली एकूण परिस्थिती काय आहे याबद्दल विवेचन केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.